राज्यभर गाजलेल्या स्वारगेट शिवशाही बस बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे विरुद्ध शिवाजीनगर कोर्टात दोषारोपपत्र दाखल. चंद्रशेखर पात्रे, पुणे. संपूर्ण राज्यभर गाजलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करणाऱ्या नराधम दत्तात्रय रामदास गाडे याच्यावर गुन्हे शाखेने आठशे त्र्याण्णव पानी दोषारोपपत्र आज शिवाजीनगर न्यायालयात दाखल केले. या दोषारोपपत्रात तब्बल ब्याऐंशी साक्षीदार असून बारा पंचनामे आहेत. त्याचबरोबर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्र्याऐंशी प्रमाणे पाच जणांचे न्यायालयात जबाब नोंदवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे दोषारोपपत्र प्रथमच गुगल सर्च हिस्ट्री पंचनामा आणि तुलनात्मक ध्वनी तीव्रता पडताळणी पंचनामा याचा समावेश करण्यात आला आहे. त्याशिवाय ओळख परेड पंचनामा, सी सी टी व्ही पंचनामा, मेमोरंडम पंचनामा या महत्त्वाच्या पंचनाम्याचा समावेश आहे. फलटणला जाण्यासाठी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर आलेल्या तरुणीला दत्तात्रय गाडे यांनी फसवून शिवशाही बसमध्ये जाण्यास भाग पाडले व तिथे तिच्यावर दोनदा बलात्कार केला. या घटनेचा गुन्हा पंचवीस जानेवारी रोजी दाखल झाल्याची माहिती पुढे येताच पुणे शहरासह राज्यभरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. स्वारगेट पोलिसांनी दत्ता गाडे यांचे नाव निष्पन्न केले, परंतु गाडे काही पोलिसांच्या हाती लागत नव्हता. शेवटी दोन दिवस शिरूर तालुक्यातील गुनाट गावात शेतीत लपलेल्या गाडेला पकडण्यात यश आले. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाकडे या गुन्ह्याचा तपास सोपवण्यात आला. या गुन्ह्यामध्ये वैद्यकीय तज्ज्ञ, सायबर तज्ज्ञ, साऊंड इंजिनियर, रासायनिक विश्लेषक तज्ज्ञ, फोटोग्राफर यांच्या मदतीने गाडे यांच्याविरुद्ध भौतिक, जैविक, वैद्यकीय, तांत्रिक, परिस्थितीजन्य, शस्त्रोक्त व इतर असे पुरावे पोलिसांनी जमा केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश संखे यांनी गुरुवारी शिवाजीनगर न्यायालयातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व्ही ए मकानदार यांच्या न्यायालयात दाखल केले. दत्तात्रय गाडे याच्यावर शिक्रापूर पोलीस ठाणे आणि शिरूर पोलीस ठाणे यामध्ये प्रत्येकी दोन, अहिल्यानगरमध्ये कोतवाली पोलीस ठाणे, सुपा पोलीस ठाण्यात प्रत्येकी एक असे जबरी चोरी, विनयभंगाचे एकूण सात गुन्हे यापूर्वी दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास प्रामुख्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेशा संखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळेगावे, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड, गुन्हे शाखा पूनम पाटील, स्वारगेट पोलीस सहाय्यक पोलीस फौजदार ढमाळ, हवालदार नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, राजेंद्र लांडगे, महिला हवालदार जांभूळकर, फडतरे, सूर्यवंशी चव्हाण, आवाड, कांबळे, पवार, भोकरे यांनी केले. सुरुवातीला या गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक उपनिरीक्षक पूनम पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांच्याकडे होता. राज्यभर चर्चेचा विषय झालेल्या या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, राहुल आवारे यांनी मार्गदर्शन केले.